स्थानिक निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र आल्यास महाविकास आघाडीचं काय असा प्रश्न राजकारण्यांसोबत सर्वसामान्य जनतेला पडलाय. याबाबत महाविकास आघाडीची भूमिका समोर आली आहे. पालिका निवडणुकीसाठी ठाकरेंची स्वतंत्र भूमिका असल्याचं संजय राऊत म्हणाले. योग्य वेळी योग्य निर्णय घेणार असं उत्तर त्यावर विजय वडेट्टीवार यांनी दिलं आहे. तर महाविकास आघाडीत अद्याप युतीचा प्रस्ताव नाही असं शशिकांत शिंदे यांनी म्हटलंय.
प्रत्येक महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये स्थानिक आघाड्या निर्माण होत असतात. हा आतापर्यंत इतिहास आहे. अगदी स्थानिक, त्यात राजकीय पक्षसुद्धा अनेकदा नसतात. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत निर्णय घेण्याचे अधिकार हे त्या त्या शहरातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना असतात. मुंबई हा विषय सगळ्यांपेक्षा वेगळा असल्यामुळे मुंबईबाबत माननीय उद्धवजी आणि राज हे स्वतंत्र भूमिका घ्यायला समर्थ आहेत.
एकत्र बसायचा जो काही निर्णय असतो स्थानिक पातळीवरचा निर्णय असतो, देश पातळीवरचा निर्णय नाही. त्यामुळे दोन बंधू एकत्र येऊ द्या. अनेकांच्या पोटामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वेदना होत आहेत, त्या अधिक तीव्र होऊ द्या. त्या वेदना इतक्या भयंकर असले पाहिजेत की त्या झोपले नाही पाहिजेत. त्या दोन भाऊ एकत्र आल्यानंतर अनेकांची झोप उडाली आहे. आले तर आम्हाला आनंद आहे. राहिला विषय Congress चा, त्यावेळेस योग्य तो निर्णय आम्ही घेऊ. पहिले ते दोन भाऊ एकत्र येऊ दे.
आत्ताच्या घडीला ते दोघं एकत्र लढत असतील, अजून महाविकास आघाडीमध्ये अशा प्रकारचा प्रस्ताव आलेला नाही. ज्यावेळेला प्रस्ताव येईल, मी आताही सांगितलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने लोकसभेला जर आपण बघितलं असतं तर निवडणुकीचा निकाल हा लोकांनी वेगळ्या ऐतिहासिक मताने दिलेला आहे. विधानसभेला त्याची जाणीव झाल्यामुळे राहुल गांधींनी सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीने या असलेल्या विधानसभेला मताची चोरी झाली.